सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. लवकरच संगमनेरच्या सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना आणि प्रवरानगरच्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार आहे. या दोनही कारखान्यांच्या निवडणुकीसाठी राज्य सरकार निवडणूक प्राधिकरण यांच्या वतीने निवडणूक निर्णय अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यात संगमनेरची जबाबदारी उपविभागीय अधिकारी संगमनेर शैलेश हिंगे यांची, तर विखे पाटील कारखान्याची शिर्डीचे उपविभागीय अधिकारी माणिक भाऊराव आहेर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. श्रीगोंदा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत कुरघोडीच्या राजकारणाची कायम चर्चा होत असतानाच ठाकरे गटाचे शिवसेना उपनेते साजन पाचपुते हे संचालक मंडळाच्या मागील 3 सभेला गैरहजर असल्याने त्यांची संचालकपद रद्द करण्याचा ठराव सोमवारी झालेल्या सभेत मंजूर करण्यात आला असल्याची माहिती सभापती प्रवीण उर्फ अतुल लोखंडे यांनी दिली. श्रीगोंदा बाजार समितीची मासिक सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेतील विषय पत्रिकेवरील सर्व विषय सर्वानुमते संमत करण्यात आले आहेत. रविवारी जिल्ह्यातील विविध जिल्हा परिषदेच्या शाळेत 34,624 असाक्षरांपैकी 32,495 आजी आजोबा आणि असाक्षरांनी उल्हास नवसाक्षरता अभियानात उत्साहात परीक्षा दिली. यावेळी शिक्षण उपसंचालक हारून आतार यांनी संगमनेर तालुक्यातील परीक्षा असणाऱ्या शाळांना भेटी देत साक्षरतेची परीक्षा देणाऱ्या आजी आजोबांशी संवाद साधला. केंद्र पुरस्कृत उल्हास नवसाक्षरता कार्यक्रमाअंतर्गत 2022-23 ते 2026-27 या कालावधीत साक्षरता मोहीम राबविली जात आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात 2024-25 या वर्षात 34,624 नागरिकांना साक्षर करण्याचे उद्दिष्ट देण्यात आले आहे.
कोपरगाव मतदारसंघातील रवंदे गावातील 40 आदिवासी कुटुंबांना पाटबंधारे विभागाने अतिक्रमण हटवण्याची नोटीस दिली होती. या रहिवासी नागरिकांच्या पुनर्वसनाची कोणतीही व्यवस्था न करता त्यांना बेघर व्हावे लागणार होते. त्यामुळे हा निर्णय दुर्दैवी असल्याने आदिवासी समाजाची अन्याय होत असल्याची भावना निर्माण झाली. यामुळे एकलव्य संघटनेच्या वतीने या अन्यायाविरोधात सोमवारी 17 मार्च पासून कोपरगाव तहसील कार्यालयासमोर बिऱ्हाड आंदोलन सुरू होते. 24 मार्च रोजी ही माजी स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांची जयंती प्रेरणा दिन म्हणून सर्वत्र साजरा केली जात आहे. स्वर्गवासी कोल्हे यांचे मोठे काम आदिवासी समाजाच्या बद्दल होते व आदिवासी दाखले, जागा, रोजगार, घरे, उपजीविकेसाठी पशुपालन प्रकल्प असे असंख्य प्रश्न त्यांनी मार्गी लावले होते. आदिवासी समाजासमोर वर्तमान स्थितीत उद्भवलेला प्रश्न सोडविण्यासाठी सुरू झालेली मोहीम ही त्यांच्याप्रती प्रेरणारूपी आदरांजली आहे, तसे चित्र बघायला मिळाले आहे. आदिवासी समाजाच्या जागेच्या प्रश्नांची समस्या सुटण्यासाठी माननीय आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांनी त्यांची भेट घेतली आहे. प्रशासकीय पातळीवर प्रयत्न करून पुढाकार घेत आदिवासी कुटुंबांना पुनर्वसन करण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे असे आश्वस्त केले. शासन स्तरावर आणि प्रशासनाला पाठपुरवठा करून नवीन जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन या चर्चेवेळी दिले आहे. त्याचवेळी प्रशासनाच्या वतीने सकारात्मक प्रतिसादामुळे आंदोलकांनी आपले उपोषण मागे घेतले आणि एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. या आंदोलनात महिला, पुरुष आणि लहान मुले यांचा 7 दिवसांपासून उन्हात ठिय्या सुरू होता.
स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेब यांची जयंती आहे आणि साहेबांनी आदिवासींसाठी तालुक्यामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे. विशेषतः हिंगणीतील आदिवासींना जमीन मिळवून दिली, बऱ्याच ठिकाणी खावटी कर्ज असतील, गाई म्हशींचं वाटप असतील, रोजंदारीसाठी मालवाहतूक गाड्या असतील, आदिवासी बांधवांनी शिकावं, अगदी फार हवाई सुंदरी व्हावं आदिवासींच्या मुलींनी, त्यांना शासनाच्या सगळ्या योजनांचा लाभ देण्यासाठी साहेबांनी एक स्वतंत्र ऑफिसमध्ये व्यवस्था केलेली होती आदिवासी बांधवांसाठी. आणि जणू काही हा विषय आज साहेबांच्या आशीर्वादाने मिटतोय असं मी आजच्या दिवशी मानते. स्वर्गीय कोल्हे साहेबांचं एक आदिवासींचं जिव्हाळ्याचं नातं होतं आणि त्याच्यामुळे हा विषय आज निश्चित थोडा मार्गी लागतोय, पुढे जातोय. याच्यासाठी आम्ही इथं चर्चा केली आणि मग उत्तम भाऊंनी, निलेश भाऊंनी त्याला साथ दिली आणि इथे आदिवासी बांधवांची त्यांनी चर्चा केली. त्यानुसार ग्रामपंचायतचा एक ठरावही आलेला आहे आणि तहसीलदार साहेब म्हटले तसं आता आपण भूमिहीन दाखला, महाराष्ट्रात कुठं जमीन नाही म्हणजे रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड ही जी काही डॉक्युमेंटचा विषय असेल ते आपण आपल्या पातळीवर 1-2 दिवसामध्ये ते कॅम्प लावून ते निकाली जर लावलं तर निश्चित कलेक्टरच्या पुढच्या किंवा मंत्रालय स्तरावर महसूल मंत्री बावनकुळे साहेबांची मदत घेऊन या आदिवासी बांधवांना हक्काचं घर कसं मिळवून देता येईल याच्यासाठी निश्चित आपण प्रयत्न करू. तर माझी विनंती आहे हे काम पुढे आता सरकलेलं आहे आणि ग्रामपंचायतचा ठरावही आपल्यापाशी आहे. तर आता आपण सगळ्या आदिवासी बांधवांनी आपलं हे बिऱ्हाड आंदोलनाला थोडंसं थांबून आम्हाला संधी द्यावी आपली सेवा करण्याची आणि आपल्याला पुनर्वसन आपलं कसं करून देता येईल, पण ते पुनर्वसन होईपर्यंत आपल्या घराला थोडासुद्धा धक्का लागणार नाही आणि कुठेही त्याच्यावर जे अतिक्रमण जरी असलं, नोटिसा जरी आल्या तरी आपण जोपर्यंत हा विषय निकाली लागत नाही तोपर्यंत आपल्याला कुठली हानी पोहोचणार नाही आणि आपण बेघर होणार नाही याची काळजी आम्ही सगळे प्रशासकीय.
सोमवारी दुपारी अहिल्यानगर पुणे महामार्गावर वळवे शिवारात दोन कारचा भीषण अपघात होऊन यात एकाचा मृत्यू झाला असून 3 जण जखमी झाले आहेत. याबाबत माहिती अशी की सोमवारी दुपारी अहिल्यानगर पुणे महामार्गावर पारनेर तालुक्यातील पळवे खुर्द शिवारातील मठवस्तीजवळ मारुती इर्टिगा कार क्रमांक MH 12 SL 0095 व टाटा पंच कार क्रमांक MH 2 DJ 2785 या दोन कारचा भीषण अपघात झाला. यात कैलास आबासाहेब बेंद्रे यांचा मृत्यू झाला असून अर्चना कैलास बेंद्रे, विजय शिंदे आणि एक महिला जखमी झाली आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर दौंड महामार्गावरील निमगाव खलू येथील पथकर नाका सुरू होऊन 1.5 महिना उलटत नाही तोच प्रवाशांच्या तक्रारी यायला लागल्या आहेत. नाक्यावर अनेकदा वाहनांच्या मोठ्या रांगा लागत आहेत. शिवाय नाक्यावरील कर्मचाऱ्यांच्या वर्तवणुकीबाबत प्रवाशांच्या तक्रारी आहेत. टोलच्या बाबतीत सुधारणा न झाल्यास प्रवाशांसह स्थानिक नागरिकही आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. संगमनेर नगर परिषदेच्या विशेष वसुली मोहिमेअंतर्गत शहरातील विविध भागातील 5 मालमत्ता धारकांच्या एकूण 9,08,971 रुपयांच्या थकबाकीपोटी मालमत्ता जप्त करण्यात आल्या. दरम्यान शहरातील सुमारे 9 नळे कनेक्शन बंद केले अशी माहिती मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी दिली. संगमनेर नगर परिषदेने मालमत्तांसह पाणीपट्टी व गाळे भाडे कर वसुलीसाठी मोहीम सुरू केली आहे. नगरपालिकेचे उपअधिकारी संजय पेखळे व प्रशासन अधिकारी प्रल्हाद देवरे, कर निरीक्षक दत्ता साळवे, सहाय्यक कार्यालय निरीक्षक राजेश गुंजाळ आदी अधिकारी व कर्मचाऱ्यांचा यात समावेश आहे. माध्यमिक शिक्षक सहकारी सोसायटीच्या निवडणुकीत स्वाभिमानी परिवर्तन मंडळाने 21 जागांवर मुसंडी मारली आहे. तब्बल 25 वर्षांनंतर एक हाती सत्ता काबीज करत सत्ताधिकारी पुरोगामी सहकारी मंडळाला मोठा धक्का दिला. स्वाभिमानी परिवर्तन मंडळाने 21 जागांवर दणदणीत विजय मिळवला. सत्ताधिकारी पुरोगामी सहकारी मंडळ विरोधात स्वाभिमानी परिवर्तन मंडळ अशी सरळ लढत झाली. माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीतील 21 जागांसाठी 44 उमेदवार रिंगणात उतरले होते.
पाथर्डी तालुक्यातील माणिकदौंडी परिसरातील घुमटवाडी शिवारात वनविभागाच्या हद्दीत एका प्रेमी युगुलाचे मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. शनिवारी रात्री ही घटना उघडकीस आली आहे. प्रसाद सुरेश मरकड व भाग्यश्री शंकर वखरे असे मयत प्रेमी जोडप्याचे नाव आहे. पाथर्डी तालुक्यातील माणिकदौंडी परिसरातील घुमटवाडीच्या शिवारात या प्रेमी जोडप्याचे मृतदेह वनविभागाच्या हद्दीत आढळून आले होते. प्रसाद याचा एका झाडाला फाशी घेतलेला तर भाग्यश्री हिचा जमिनीवर मृतदेह आढळून आला. मृतदेह पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, विलास जाधव या अधिकाऱ्यांसह पोलीस पथकाने ताब्यात घेतले. घटनास्थळी दोघांचे मृतदेह हे अर्धवट जळालेल्या अवस्थेत होते. भाग्यश्रीच्या मृतदेहाचा काही भाग वन्य प्राण्यांनी खाल्ला आहे. परिसराला आग लागल्याने हे मृतदेह जळाले आहेत अशी प्राथमिक माहिती पुढे आली आहे. पोलिसांना घटना उघडली त्या परिसरात विषारी औषध व थंड पेयाच्या रिकाम्या बाटल्या मिळाल्या आहेत. नगर शहरातील कोतवाली व तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोऱ्या, दरोडे, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढले आहेत. पूर्वीच्या काळामध्ये पोलीस गस्त घालायचे, नागरिकांना भेटायचे, चौकात असणाऱ्या वहीवर नोंद करायचे, काही अनुचित प्रकार घडल्यानंतर तातडीने बीट मार्शल घटनास्थळी यायचे. मात्र आता पोलिसांची कुठलीही यंत्रणा राहिली नाही आणि त्यामुळे नागरिकांच्या संरक्षणाचा प्रश्न निर्माण झालाय. तरी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी तातडीने लक्ष घालून घडलेल्या घटनांचा तपास तातडीने लावून गुन्हेगार व चोरांवर पोलिसाचा धाक निर्माण करावा अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.